नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडू इतकं लांब जळतं आणि ते विमान असं वाकडं पळतं आणि मग ते खाली पडतं इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठुले त्या गोडांना सांभाळून. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. हा, एकदा आपण बोललो ना बोल ए चिकाचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून काय ठुले ते दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केले तर आम्ही जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना नुसत्या गाड्या दाखवते नुसत्या गाड्या दाखवते आणि लांब लांब हात आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते. कुणाला भेट देता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी हे असली पायदा संभळून होतो. थोडा थोडा मी बी तुमच्यासारखं वागायला शिकलो आता. हा तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता, मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजवतो. हा कसा गेम करतो मी बी शांत राहून माझ्या समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहतो मी आता.
अ, पाटील साहेब, एकोण एकोणतीस ऑगस्ट तुम्ही जाहीर करून टाकली. सध्या अ, पाकिस्तान भारताच्या युद्धाची प- परिस्थिती आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही मग युद्ध आत्ता होणार आहे एकोणतीस ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. ही असली ना हा बघ आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी यांनी असल्या अगोदर कपाकप मारून टाकायला पाहिजे ना. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडू इतकं लांब जळतं आणि ते विमान असं वाकडं पळतं आणि मग ते खाली पडतं इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची. ह्यो बॉम्ब आहे त्यो बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना नुसत्या गाड्या दाखवते नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हात आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते. कुणाला भेट देता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी हे असली पायदा सांभाळून आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्यासोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला. ए चिकाचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापा कप फेकून काय ठुले ते दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केले तर आम्ही एक रुपया कमी पडू दे द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघा. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला. आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होतं. कारण ज्यांना यायचं आहे त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारीने यायचं, मग पाऊस असणार आहे.
आणि नुसतं वाटलून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो. आरक्षणाला काय होत नाही. जे बरळ येतात ना काय मराठीवर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालं न मिळणारं सत्तर वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालं तुमच्या लेकराला. हां, तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हां, कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरींसाठी ते उभा करून द्यायचे. एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, आणि मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. हा, एकदा आपण बोललो ना बोललो, आपण विरोध करायसाठी नाही आंदोलन करीत. ते काही काहीला नाद असतो, जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, मोघम आंदोलन करायचे. तू बघ ना तिकडं देवारा की झालाय ते मागणं आरक्षण, ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा. फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही एस टी आरक्षणाची, दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना? समजत असते ना मेंढ्या जनावरं डोंगर दऱ्यात कामं करीत असते, ऊस तोडीत असते ना, थोडीफार तर लाज असली पाहिजे राव. चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं, एवढं जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला? हां, त्यांच्या महामंडळाचं काय? त्या टायमाला नुसत्या घोषणा, लाडकी बहीण महामंडळ, ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय? किती हाल केले लोकांचे. मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना. नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता, हे चांगलं नाही तुमचं. कारण त्यासुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत. फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा. आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या, आपली आपली जात बघा, त्यांना मिळून देण्यासाठी काम करा. आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागं सरकणार आहेत का? आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत. काही होत नाही कोणाचं. एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई. चल, धन्यवाद धन्यवाद. जे ई डब्ल्यू एसमधून पोरं गेलेत, जे ए सी बी सीतून गेलेत, तुम्ही आरक्षण दिलंय ना राव ए सी बी सीचं त्यांना, त्यांना ऑप्शन द्यायलाच पाहिजे ना तुम्ही. असा खोडसाळपणा का करता फडणवीस साहेब तुम्ही? आता ते एम पी सीच्या पोरांना लिंकच ओपन नव्हती, मला तर वाटतं आणखी नाही ऐक नाही करू. असे धोके दगे फटके करू नका, मुळावर येईल तुमच्या. तुम्हाला आनंद व्यक्त नाही करून देणार असं ते तुम्हाला वाटतं असं नाही बहुमतानं आलो, मराठ्यांनीच आणलंय हे विसरू नका कधी. हेच तुम्हाला पळता भुई कमी करतील. कुणबीचं आरक्षण निघालंय ना लगेच धडदिशी देऊन टाकायला पाहिजे ना. कशामुळे तुम्ही असं जाणून बुजून मराठ्यांचे पोरं फडणवीस साहेब का मारता? काय कारण आहे तुमचं? काय कारण आहे? अरे ते शिंदे साहेबांनी थोडंफार काम केलं ना समाजासाठी, ते अजित पवारांनी गप्प बसून केलं, तुमच्याही पक्षातल्या काही मंत्र्यांनी आमदारांनी काम के करू लागलेत. तुम्हीच असं का वागता मला काही कळत नाही. तुम्ही ई डब्ल्यू एस घातलं घेण्या देण्याचं, बरं ठीक आहे, आता ई डब्ल्यू एसमधून ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतलेत, नोकऱ्या लागले, त्यांना तसंच ठेवा ना.
त्यावेळी ॲक्सेप्ट केलं, आता रिजेक्ट कसं काय करता तुम्ही? दुसरं एसीबीसीचं आरक्षण तुम्ही दिलं, मग त्यांचं प्रमाणपत्र आणि त्यांना व्हॅलिडिटी देऊन एकदा सांगितलं त्यांना एकाच कागदावरती आणा, व्हॅलिडिटी पण आणि प्रमाणपत्र पण, नॉन क्रिमिलेयर पण. आता म्हणता वेगळे वेगळे आणा, का महाराष्ट्र ठरवलेत का पोरं? तुम्ही काहीतरी एक निर्णय घ्या आणि सुटसुटीत कारभार केला पाहिजे. एसीबीसी दिलं ना हे प्रमाणपत्र, हे क्रिमिलेयर आणि हे दिलं तुम्हाला आणि चला लागले ते पोरं, आरक्षण दिलं दिलं, असं पाहिजे. असं गुळमुळीत नाही ठेवलं पाहिजे कधीच, असं संकटात नाही ठेवलं पाहिजे लोकांना. एसीबीसी सुद्धा सुटसुटीत करा. सारथी दिली त्या पोरांना काही ना व्हॅलिडिटीच नाही, सॉरी पी एच डीला त्यांना शिष्यवृत्तीच नाही, बरोबर का रे? हे आता लय मोठे लफडं आलं इथं, हेच नाही आहे. एक वर्षापासून काही काही पोरांना सारथीमार्फत जे कोर्स करतात, काही जण पी एच डी करतात, त्यांना शिष्यवृत्तीच नाही. निंबाळकर साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की दीडशे कोटी होते, त्यातले तीस टक्के वापस गेले, तेही आपण रिटर्न आणले. तुम्हाला एकशे चारशे सत्तावीस कोटीची मंजुरी सरकारला द्यायला सांगतोय. तुम्ही ते पैसे पोरांना मोठं होण्यासाठी येत ते दिले पाहिजेत. महामंडळे काहीचे परतावेच येत नाहीत, तुम्ही ते फडणवीस साहेब दिलेच कशाला? ओबीसीच्या सवलती, मराठ्यांना जे आरक्षण दिलं तुम्ही ओबीसीच्या धर्तीवरती दिलं. ओबीसीला अभ्यासक्रम किती? पंधराशे चोपन्न. एसीबीसीला पाचशे सहा कशामुळं? याचं काय कारण आहे? जर ओबीसीच्या धर्तीवर तुम्ही मराठ्यांना एसीबीसीचं आरक्षण दिलं तर त्यांना पंधराशे चोपन्न अभ्यासक्रम पाहिजे. भेदभाव कशामुळं करता तुम्ही? एकदा बोललं ना पटदिशी केलं पाहिजे. मुलीला मोफत शिक्षण केलं ना सक्त अंमलबजावणी करायला लावायला पाहिजे. याची अंमलबजावणी झाली पाहिजे नाही त्या कॉलेजचं जर शंभर टक्के फी मागितलं तर परवानाच रद्द करतो. असं सरळ कसं काय सांगत नाहीत फडणवीस साहेब तुम्ही? मराठ्यांच्या कुणबी नोंदी निघाल्यात ना लगेच प्रमाणपत्र देणे तुला बडतर्फ करून टाकेल, व्हॅलिडिटी दे, कसं काय म्हणत नाहीत तुम्ही? अरे किती पोरं टांगणी लावले तुम्ही घेण्या देण्याचे, आमचे बलिदान दिलेत आमच्या पोरांनी आरक्षणासाठी. फडणवीस साहेब कशामुळे तुम्ही त्यांचे निधी रोखून धरले दहा दहा लाख रुपये आणि नोकऱ्या कशामुळे रोखल्या? काय उत्तर यायचं? काय कारण आहे तुमचं रोखून धरायचं? घेण्या देण्याच्या मराठ्यांच्या पोरं तडीपार करणार तुम्ही? सत्ता जात असती फडणवीस साहेब, माणसाच्या डोक्यात एकदा जर खुन्नस बसली ना, बदले घेत असतात म्हणून सत्ता बदलल्यावर, आणि हे बदलत असतं. तुम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं काँग्रेसची सत्ता पलटल. चाळीस पन्नास वर्ष राज्य केलं त्यांनी, पलटली तुमची आली. तुम्ही तसं गर्वात वागू नका. त्यांची पलटली तुमची सुद्धा पलटत असती. आणि लय खुन्नशीनं वागलं ना तर लोक सत्ता पलटल्यावर बदला घेत असतील. तुम्ही आमच्याशी खुन्नशीनं आकाशानं वागू नका फडणवीस साहेब, तुम्हाला सरळ सांगतो. तुम्ही गॅजेटियर केसेस आणि मराठा आणि कुणबी एक आहे याचे अध्यादेश तातडीनं काढा. एकही गॅजेटियर आता ठेवू नका आणि नोंदी सापडलेले प्रमाणपत्र तातडीने द्यायला सुरुवात करा. व्हॅलिडिटी सुद्धा तातडीनं द्यायला सुरुवात करा, ही माझी विनंती आहे. आता नसता अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत जर हे सगळा तुकडा नाही पडला, आता प्रमाणपत्र जेवढे नोंदी निघाले ते तातडीनं हे सात जूनपासून सहा जूनपासून ॲडमिशन सुरू होते, त्याच्या आत सगळ्या व्हॅलिडिटी पाहिजेत आम्हाला. अठ्ठावन्न लाखचे अठ्ठावन्न लाख पुऱ्याची पुऱ्या, एकही राहता कामा नाही. व्हॅलिडिटी सांगतो तुम्हाला, प्रमाणपत्र तर द्याच पण व्हॅलिडिटी सुद्धा राहिली नाही पाहिजे, ते पण ह्या सहा जूनच्या आत. आणि गॅझेटियर सुद्धा ह्या सहा जूनच्या आतच लावा, जेणेकरून आता ॲडमिशन आणि भरत्या सुरू होत्या आणि त्याच्यात आमच्या पोरांना फायदा घेता येईल, कारण ते आमच्या हक्काचं आहे. ते नाकारू नका, कुणाचा दबाव आहे म्हणून नाकारू नका. उदाहरणार्थ आमची जमीन सापडली पाच एकर, ती आम्हाला कसं काय देणार नाही तुम्ही? तसे आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात, कुणी विरोध जरी केला तरी पण आमचा हक्काचा आम्हाला द्या, ते रोखू नका. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं आहे का?
आता तुम्ही अ, मुंबईला जाण्यासाठी या ठिकाणाहून अठ्ठावीस तारखेला निघणार आहे, तर नेमकं कसं जाणार आहे? कसा तुमचा गेल्या वेळेचा सारखा पायी प्रवास असणार आहे की वाहनाने जाणार आहे, की नेमकं कसं असणार आहे आणि तिथे किती तारखेला पोहोचणार आहे आणि कोणत्या?
केंद्र सरकारने नुकतेच जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत यावर शिक्कामोर्तब सुद्धा झालंय. दरम्यान या निर्णयावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून ओबीसींचा आकडा फुगवून दाखवला होता असा दावा करत आता खरं काय ते समोर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करत आहेत ही एक चांगली गोष्ट आहे, ही जनगणना होणं गरजेचंच आहे असं मत जरांगे यांनी व्यक्त केलंय. तसंच या आधीची जनगणना ही इंग्रजांनी केलेली होती, इंग्रजानंतर जनगणनाच झाली नव्हती, ओबीसींचा आकडा फुगवून दाखवला होता असा मोठा दावाही त्यांनी केलाय. अतिक्रमण करून जातीचं आरक्षण खाल्लं होतं, आता जातीनिहाय जनगणनेमुळे ते उघडं तरी पडेल असं म्हणत आता दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. निपक्षपाती काम करणारे लोक असावेत असं मला वाटतं. सरकारला जनगणना करण्याची आवश्यकता नव्हती, कारण आत्ताच भाटिया आयोगाने निर्णय दिलाय आणि ज्या शिफारशी केल्या आहेत त्याने सुद्धा भागू शकलं असतं, पण सरकारची इच्छा असेल तर आमचा विरोध नसणार. आता जातीनिहाय जनगणनेसाठी जो आयोग गठीत केला जाईल किंवा समिती असेल त्यावरील लोक निपक्षपाती काम करणारे असावेत अशी अपेक्षा जरांगे यांनी व्यक्त केली आहे. फुगवून आकडा दाखवायचा आणि मग देशातील लोक आंदोलनाचा पवित्रा घ्यायचे याची काळजी मोदींनी आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे. या आयोगात सर्व जाती धर्मातील लोक असले पाहिजेत. भाटिया आयोगाने जसं काम केलं त्या शिफारशी लागू केल्या पाहिजेत. खरी लोकसंख्या समोर आली पाहिजे. ओबीसींचा आरक्षण कोटा वाढवून बहात्तर टक्क्यावर नेला, आमच्यावर अन्याय झाला आहे. आमचं आरक्षण यांनी पंच्याहत्तर वर्ष खाल्लंय. आमची पोरं सुशिक्षित बेकार झाली आहेत अशा भावनाही मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केल्या आहेत. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.